नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
तर देवी और सज्जनो, आज मी बनवणार आहे कच्च्या आंब्याचं लोणचं. एकदम इन्स्टंट असं हे 10 मिनिटात लोणचं बनवणार आहे. आता आंब्याचा सीझन आहे आणि घरामध्ये 2-4 आंबे पडलेले असले तर रोज तोंडी लावायला असं लोणचं बनवून खाऊ शकता. तर इथे मी 2 कच्चे आंबे घेतलेले आहेत आणि हे जास्त आंबटवाले आंबे नाही आहेत. तर आंब्याला पहिले स्वच्छ धुवून घेतलं आणि पुसून घेतलेलं आहे. तर आंब्याला कापून घेऊया. तर आंब्याला अशा प्रकारे मधून कट केलेला आहे. आतमधली जे ही आंब्याची कोय किंवा आंब्याची बी आहे ही काढून टाकायची आहे. तर अशा प्रकारे आंब्याला कापून घेतलेला आहे. लोणच्यासाठी मसाला बनवून घेऊया. गॅसवर एक कढाई ठेवलेली गरम होण्यासाठी. कढाईमध्ये 2 चमच मोहरी भाजून घ्यायची आहे, 1 चमच सोप, 1 चमच जिरा, 1.5 चमच मेथी घेतलेली आहे, 1 चमच कलौंजी, 9-10 काळी मिरी घेतलेली आहे. आता यात पूर्ण वस्तूला छान रोस्ट करून घ्यायचं आहे. आम्ही गावाकडे लोणच्याला लसणाची फोडणी पण देत असतो. तुमच्या इकडे लसणाची फोडणी देतात की नाही कमेंटमध्ये जरूर सांगा. किंवा मार्केटमध्ये लोणचाचा स्पेशल मसाला येतो तो पण घेऊ शकता. पण आपल्या घरच्या मसाल्याची चवच काही वेगळी असते. तर लोणच्यामध्ये सहसा घरचाच मसाला वापरला पाहिजे. आता या मसाल्याचा खूप छान मस्त असा सुगंध सुटलेला आहे आणि छान रोस्ट झालेले आहेत. काढून घेऊयात. मसाला टाकूया एका मिक्सर जारमध्ये. आणि या मसाल्याला जाडसर असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा मसाला ग्राइंड करून घेतला आहे. आता एका कढाईमध्ये टाकायचं आहे तेल. हे लगभग मी 4 चमच तेल घेतलेलं आहे. टाकायचे आहे 9-10 लसणाच्या पाकळ्या, एक पिंच टाकायचा हिंग आणि लसणाला हलकासा फ्राय होऊ द्यायचा आहे, जास्त काळा लसण करायचा नाहीये. आणि टाकायचा हा मसाला. मसाल्याचा घमघमाट असा सुगंध सुटलेला आहे. आणि एक चमच टाकायचे काश्मीरी लाल मिरची पावडर. आणि हे मिश्रण थोडं थंड होऊ द्यायचं आहे. आंब्यामध्ये टाकायचं आहे मीठ. हा मसाला टाकायचा आहे आंब्यामध्ये आणि याला करायचा आहे छान मिक्स. बघा कलर पण खूप छान आलेला आहे. तर लोणचं तयार झालेलं आहे. बरणीमध्ये पण काढून ठेवू शकता. तर देवीवर सज्जनो, हे इन्स्टंट लोणचं कसं वाटलं कमेंटमध्ये जरूर सांगा आणि रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.